साताऱ्यासह महाराष्ट्राला हादरवून सोडणारी एक घटना समोर आली आहे. साताऱ्याच्या फलटणमधील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं हॉस्टेलमध्ये आयुष्य संपवलंय. हॉस्टेलमध्ये गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केली आहे. संबंधित महिला डॉक्टर वरिष्ठांच्या दबावात होत्या असा कुटुंबियांचा आरोप आहे. याच त्रासाला कंटाळून तरुणीनं टोकाचा निर्णय घेतल्याचं बोललं जात होतं. मात्र आता या प्रकरणी अनेक गोष्टी समोर येत आहेत आणि हे प्रकरण वेगळंच वळण घेत आहे. म्हणजे महिला डॉक्टरच्या हातावरती लिहिलेली सुसाईड नोट पोलिसांना सापडली आणि यात दोन पोलिसांमुळे आपण हा निर्णय घेतल्याचं सुसाईड नोटमध्ये तिने म्हटलं होतं. परंतु तिच्या कुटुंबियांचा आणि खास करून आतेभावानं केलेल्या आरोपामुळे या प्रकरणाने वेगळं वळण घेतले. डॉक्टर संपदा मुंडे फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या महिला डॉक्टर. या महिला डॉक्टरनं परिसरातील हॉस्टेलमध्ये गळफास लावून आयुष्य संपवलं. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि तपासाला सुरुवात केली. या प्रकरणी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या काकानं महत्त्वाची माहिती दिली. त्यांच्या पुतणीला वरिष्ठांकडून पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकण्यात येत होता, तेव्हा सुद्धा ही ती आत्महत्या करण्याचं ती कुटुंबियांना सांगत होती. या प्रकरणी तिनं DYSPकडे तक्रारही दाखल केली होती, पण पुढे त्या तक्रारीचं काहीच झालं नाही आणि कोणी लक्षसुद्धा दिलं नाही. पण यातच पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर या महिला डॉक्टरच्या हातावरती पोलिसांना सुसाईड नोट सापडली. सुसाईड नोटमधून महिलेनं दोन पोलिसांवरती गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. महिलेनं सुसाईड नोटमध्ये लिहिलं की माझ्या आत्महत्या करण्यामागचं कारण पोलीस निरीक्षक गोपाल बदने आहेत, त्यांनी माझ्यावरती 4 वेळा बलात्कार केला, तर पोलीस प्रशांत बनकर यांनी माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला, असे या महिला डॉक्टरनं आपल्या हातावर त्या सुसाईड नोटमध्ये म्हटलंय. त्यामुळे या महिला डॉक्टरवरती 4 ते 5 वेळा बलात्कार झाल्याची धक्कादायक माहिती आता या प्रकरणातून समोर आली आहे. पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करतायत. तसेच सुसाईड नोटमध्ये नमूद असलेल्या पोलीस निरीक्षक गोपाळ बदने आणि पोलीस प्रशांत बनकर यांचाही ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु आता याच दरम्यान महिला डॉक्टरचा आतेभाऊ यांनाही मोठा खुलासा केलाय. बहिणीनं आपल्याला तिच्यावरती खोट्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवण्यासाठी पोलिसांसोबतच राजकीय दबाव होता असंही त्यांनी सांगितलंय. तिनं या प्रकरणी जून महिन्यामध्ये तक्रारही दाखल केली होती. यात खासदारांच्या 2 PNची नावं असल्याचाही खुलासा आतेभावानं केलाय.
आणि अशात बहुतेक तिचं खूप दबाव वाढण्यात आला असावा. ते घरी तिनं काही सांगितलं नाही, पण तिची एक बहीण मेडिकल ऑफिसर आहे दुसरीसुद्धा, तिला तिनं ह्या गोष्टी सांगितल्या होत्या. फक्त एवढ्या प्रमाणात असेल असं तिलाही वाटलं नाही आणि नाही तेवढं सांगितलं नाही.
दरम्यान संबंधित महिला डॉक्टरच्या सुसाईड नोटनुसार आता आरोपी पोलिसांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणात होणाऱ्या नवनवीन खुलासांमुळे अनेक नावं यामध्ये समोर येण्याची शक्यता आहे. या प्रकरणामध्ये जे काही अपडेट्स येतील आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचवूच. तूर्तास इतकंच.